कल्पना करा, पुण्याच्या सगळ्यात महागड्या भागात म्हणजेच कोरेगाव पार्कजवळ 40 एकराची जमीन आहे. तर जमिनीची किंमत किती असेल? 1 कोटी, 10 कोटी नाही तर ती 1800 कोटी आहे. आता विचार करा, तुमच्या आयुष्यात 1800 कोटी कधी दिसणार? बहुतेक नाही, पण काही लोक असे असतात ज्यांना 1800 कोटीची जमीन फक्त 300 कोटीमध्ये मिळवायची. त्यासाठी ते काय करतात? गरीब वतनदारांना काही हजार रुपये देऊन फसवणं, सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरणं, बनावट कागदपत्र बनवणं, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रीती आणि तुम्ही पाहतात दे दणका. या सगळ्या प्रकरणात नाव आहे महाराष्ट्राच्या बड्या राजकीय पवार घराण्याचं. अजित पवारांचे चिरंजीव parth pawar यांच्या कंपनीने ही जमीन घेतली आणि आता त्यांना क्लीन चिटही मिळालंय. पुण्याच्या मुंढवा परिसरात कोरेगाव पार्कच्या जवळ एक तब्बल 40 एकरांचा प्लॉट आहे. ही पुण्यातील सगळ्यात महागड्या आणि श्रीमंत भागातील जमीन आहे. आज या भागात एक चौरस मीटर जमिनीची किंमत लाखात आहे आणि 40 एकर म्हणलं तर त्याची एकूण किंमत 1800 कोटी रुपयांच्या वर आहे. ही जमीन 1955 पासून राज्य सरकारच्या मालकीची आहे. नंतर 1973ला राज्य सरकारने ही जमीन केंद्र सरकारच्या बॉटनिक सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच BSI, जी वनस्पतीचा अभ्यास करते, या संस्थेला भाड्यावर दिली. यावर महार वतनदारांचे दावे होते. म्हणजे अगोदरच्या काळी ज्यांनी सरकारसाठी काम केलं त्यांना बदल्यात जमिनी दिल्या जायच्या. त्या जमिनीवरचे अधिकार म्हणजे महार वतन. या जमिनीवर 250च्या वर व्यक्तींचे जुने अधिकार होते. ज्यांची यावर नावे होती त्यांना या जमिनीच्या बद्दल माहितीही नव्हतं. त्यांचा फायदा घेतला शीतल तेजवानी हिने. तिचा नवरा सागर सूर्यवंशी याच्यावर सेवा विकास सहकारी बँकेच्या घोटाळ्यात आरोप आहे आणि शीतलवर सुद्धा या अगोदर 6 गुन्हे दाखल आहेत. त्यात बनावट कागदपत्रे बनवणे, फसवणूक, विश्वासघात असे गंभीर आरोप आहे. 2006ला म्हणजे 19-20 वर्ष अगोदर तिने एक प्लॅन केला. तीच त्या सगळ्या महार वतनदाराकडे गेली आणि तुमचा अधिकार असलेली जमीन आम्ही मिळवून देऊ असं म्हणत त्या गरीब लोकांना विश्वासात घेतलं. मग तिने त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी म्हणजेच त्यांच्या वतीने कोणतीही आर्थिक, जमिनीचे किंवा कायदेशीर व्यवहार करण्याचा अधिकार तिच्याकडे असणार आहे असं लिहून घेतलं. या बदल्यात तिने कोणाला 2000, 5000 आणि जास्तीत जास्त 25,000 दिले. 1800 कोटींच्या जमिनीचा अधिकार एवढ्यात विकत घेतला. यात सगळ्यात मोठा भाग म्हणजे तिने ते अधिकार घेतल्यानंतर अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीला संपर्क केला. या कंपनीत 2 भागीदार आहे. parth pawar यांच्याकडे 99%, दिग्विजय पाटील म्हणजेच पार्थ पवारांचे मामे भाऊ यांच्याकडे फक्त 1% अधिकार आहे. म्हणजे ही कंपनी जवळजवळ पूर्णपणे पार्थ पवारांची होती. या कंपनीचं एकूण भांडवल होतं फक्त 1 लाख रुपये, पण यांना 1800 कोटींची जमीन पाहिजे होती. यातूनच तेजवानी आणि अमेडिया कंपनीने मिळून एक करार केला. 25 मे 2021ला हा व्यवहार झाला, तो पण फक्त 300 कोटी रुपयात. त्या जमिनीच्या खऱ्या म्हणजे साधारण 6 पट कमी किमतीत ही जमीन विकत घेण्याचा प्रयत्न केला गेला आणि यावर मुद्रांक शुल्कही बुडवलं, कारण सहाय्यक निबंधक रवींद्र तारू यांनी उद्योग विभागाच्या इरादापत्र दाखवून शुल्काशिवाय नोंदणी केली. या 300 कोटींच्या व्यवहारावर 21 कोटी भरणं आवश्यक होतं, पण ते बुडवण्यात आलं. म्हणजे एकीकडे 1800 कोटींची जमीन 300 कोटींना घेतली आणि वर सरकारचे 21 कोटीही चुकवले. मित्रांनो, हा घोटाळा समोर आणण्यामागे 2 जणांची नावे आहे. पहिलं पुण्यातील RTI म्हणजेच माहिती अधिकारी कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या अधिकाराचा वापर करून महत्त्वाची सरकारी कागदपत्रे मिळवली. त्यात कंपनीने कलेक्टरला केलेला अर्ज, पार्थ पवारांची सही असलेलं पत्र असे दावे करत त्यांनी पत्रकार परिषद घेतली हा सगळा प्रकार मीडियासमोर मांडला. यात दुसरं नाव सामाजिक कार्यकर्ता असलेल्या अंजली दमानिया यांचं आहे. यांनी अनेक कागदपत्रे उघडली आणि सातत्याने यावर आवाज उठवला. या दोघांमुळे हे प्रकरण महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात पोहोचलं. नंतर ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे प्रकरण विधिमंडळात उचललं. त्यांनी सांगितलं, पार्थ पवारांच्या कंपनीला 1800 कोटींची जमीन अवघ्या 300 कोटींना दिली गेली. मूळ मालकांना विश्वासात न घेता सातबारा क्लिअर नसताना हा सर्व व्यवहार झाला. त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉपर्टीचा मुद्दाही उपस्थित केला. म्हणजे सरकारी पदावर असताना जर फायदा घेतला तर ती अपात्रता ठरू शकते, त्यामुळे अजित पवारांनाही अडचण येऊ शकते असा इशारा दिला. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या विरोधात आवाज उठवला आणि संपूर्ण राजकीय वातावरण तापलं. आरोपांची शाळा सुरू झाल्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी याची दखल घेत प्राथमिक स्तरावर जे मुद्दे समोर येत आहे ते गंभीर असून त्यावर योग्य माहिती घेऊनच बोलायला हवं असं म्हणत सरकारने निर्णय घेतला. विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन केली. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना तातडीने काढून टाकलं. बावधन पोलीस ठाण्यात शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि सहाय्यक निबंधक रवींद्र तारू यांच्यावर बनावट कागदपत्रे, फसवणूक आणि विश्वासघाताचे गुन्हे दाखल केले. या सगळ्या कारवाईने जनतेला थोडा दिलासा मिळाला. यात प्रश्न होता, पार्थ पवारावर कारवाई होईल का? त्यानंतर पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला. नोव्हेंबर 2025 मध्ये शीतल तेजवानी हिची 6 तास चौकशी करण्यात आली. त्यानंतर 3 डिसेंबरला पुणे पोलिसांकडून तिला अटकही करण्यात आलं. तिथून पोड न्यायालयात हजर केलं गेलं आणि 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली गेली. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या पिंपरी आणि कोरेगाव पार्क इथल्या घरावर छापे घातले. तिथून ओरिजिनल पॉवर ऑफ अटर्नी, करारनामे आणि महत्त्वाचे दस्तावेज जप्त केले. तपासात आढळून आलेल्यानुसार तेजवानीच्या ऑफिस बॉयने कंपनीच्या अर्जावर आणि प्रतिज्ञापत्रावर भागीदार म्हणून सह्या केला होता. म्हणजे खोट्या व्यक्तीच्या खोट्या सहीने खरा व्यवहार करण्याचा प्रयत्न केला गेला. या दरम्यान मुद्रांक शुल्काचा एक वेगळाच वाद उभा राहिला. सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाने आणि अमेडिया कंपनीला नोटीस पाठवली. ते दंडासोबत भरा असंही सांगितलं. कंपनीने मात्र ते भरण्यास नकार दिला आणि त्यांच्या वकिलांनी 20 पानांचं उत्तर सादर करत इरादापत्र दाखवून सवलत मागितली. सरकारने कंपनीला रक्कम भरण्यासाठी 2 महिन्याची मुदतही दिली, पण ते संपल्यावर अमेडियाने कायदेशीर मार्ग निवडत न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला. हे प्रकरण अजूनही कायदेशीर प्रक्रियेत आहे. त्याचबरोबर एक नवीन खुलासा झाला की अमेडिया कंपनीने हे खरेदी खत रद्द करण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयात अर्जही केला. म्हणजे कदाचित कंपनीलाही वाटलं असेल की हे प्रकरण इतकं वाढेल अशी अपेक्षा नव्हती. यात parth pawar स्वतःची बाजू मांडत स्पष्टपणे सांगितलं, मी कोणतेही चुकीचे काम अथवा घोटाळा केलेला नाही. त्यांनी विजय कुंभार यांनी दाखवलेल्या पत्राबद्दलही सांगितलं की ते पत्र आणि ती सही माझी नाहीये आणि जमिनीची विक्री करारावरही माझी सही नाहीये. त्यांनी असंही सांगितलं, LLP कंपनीत भागीदार असणं म्हणजे प्रत्येक व्यवहारावर सही असणं असं नाहीये. कंपनीच्या दररोजच्या व्यवहाराचा अधिकार दिग्विजय पाटील यांच्याकडे होता. एकीकडे parth pawar अशी भूमिका घेत होते, तर दुसरीकडे ajit pawar यांनी या प्रकरणात जमीन व्यवहार रद्द केल्याची माहिती दिली होती. म्हणजे त्यांनी अप्रत्यक्षपणे का होईना मान्य केलं की काहीतरी चुकीचं झालं होतं.
मुख्यमंत्र्यांनी नेमलेली विकास खारगे समिती अनेक महिने काम तपासात समोर आलेल्या कागदपत्रात महत्त्वाची माहिती मिळवली आणि चौकशी अहवालात तयार होताना सूत्राकडे वेगवेगळी माहिती बाहेर येत राहिली. कधी म्हणायचे पार्थ पवारांना क्लीन चिट मिळेल, कधी म्हणायचे अहवाल अजून तयार नाही, कधी म्हणायचे बैठकच झाली नाही. या सगळ्यात नक्की काय होणार याची जनतेला उत्सुकता होती. अखेर फेब्रुवारी 2026च्या सुरुवातीला खारगे समितीने आपला सविस्तर अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सादर केला. या अहवालाने महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. नेमकं अहवालात काय होतं? पार्थ पवाराबद्दल सादर झालेल्या सगळ्या कागदपत्रामध्ये कुठेही parth pawar यांची सही आढळली नाही. जमीन खरेदी विक्रीच्या प्रक्रियेत त्यांचा थेट सहभाग असल्याचेही पुरावे मिळाले नाही. त्यामुळे parth pawar यांना क्लीन चिट देण्यात आली. मात्र दिग्विजय पाटील कागदपत्रावर सही असल्यामुळे थेट दोषी ठरवण्यात आले. शीतल तेजवानी हिची कायदेशीर लढाई सुरूच आहे. तहसीलदार सूर्यकांत येवले आणि उपनिबंधक रवींद्र तारू या दोन्ही या अधिकाऱ्याचा गैरवापर केल्याचा धक्का मिळाला. या तहसीलदार येवले आणि दुय्यम निबंधक तारू यांची नोकरी गेली. यात विचार करायला लावणारा प्रश्न म्हणजे 99% मालक असलेल्या पार्थ पवारांना कंपनीच्या व्यवहाराची माहिती नव्हती, हे कसं शक्य आहे? दुसरा प्रश्न असा येतो की 1 लाख रुपयांच्या भांडवलाची कंपनी 300 कोटीचा व्यवहार कसा करू शकते? कंपनी ज्या जमिनीसाठी 4 वर्ष पाठपुरावा करत होती ते पार्थ पवारांना माहिती नव्हतं का? हे प्रकरण महायुती सरकारमध्ये दोन घटक पक्षांशी संबंधित आहे. मग या सरकारने नेमलेल्या समितीची चौकशी खरंच निष्पक्ष असेल का, हा प्रश्न अजून आहे. आणि आता या सगळ्यात प्रकरणात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळं होत असताना महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एक मोठी चर्चा सुरू आहे. राज्यसभेच्या उमेदवारासाठी ajit pawar गटाकडून आगामी निवडणुकीसाठी parth pawar यांच्या नावाचा विचार सुरू आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यात या प्रकरणी क्लीन चिट मिळाल्यामुळे त्यांच्या राज्यसभेचा मार्ग मोकळा झाला. मंडळी, हे प्रकरण अजूनही संपलेलं नाही. शीतल तेजवानी न्यायालयात लढती आणि अमेडिया कंपनीने मुद्रांक शुल्काबद्दल कायदेशीर लढाई लढत या दोन अधिकाऱ्यांनी आपली नोकरी गमावली आहे. पार्थ पवारांना क्लीन चिट मिळाली आणि राज्यसभेची चर्चा सुरू झाली. तुम्हाला याबाबतीत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.